पर्याय येथे सरकारी प्राथमिक शाळेत काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यावर छताचा पंखा कोसळण्याची दुर्घटना घडली होती या घटनेची गंभीर दखल घेत आरोग्य व शिक्षण मंत्री देवयाराणे यांनी शाळेच्या दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करण्याचे आदेश दिले आहेत शाळेतील सुरक्षिततेस प्राधान्य देत छताची तपासणी पंख्यांची बसवणी आणि इतर दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे पालक आणि ग्रामस्थांनी या तत्पर कारवाईचे स्वागत केले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद ठरला आहे जीपीएस पर्याय जे फाटल्या दिसांनी या स्कुलाचे नाव तो फॅन पडून एक आमचे लहानशे चलयेच कान कट झा आणि ह्याच स्कुलान आज आम्ही परत फंक्शन फक्शन आयल्या कियाक ह्या स्कुलाचे हरशी काम ऑलरेडी टेंडर जे वर्क ऑर्डर दिल्ली आणि हालीच वर्क ऑर्डर मिळ्या मला आणि ती फायल परस्यू करून फायनली वर्क ऑर्डर मेळिल्ली असा आणि आज आम्ही ताजे भूमिपूजन आसा नाल्ल फोडून आणि शुभारवानी स्कुलाचे जे किंवा रिपेर आणि जावपाक जाय ते जाता तितले बेगीन हांगा जातले कॉन्ट्रेक्टरी कॉन्ट्रेक्टरी आमचे एई आमचे लाड हंगा आणि ती आश्वासन दिलं की भगी जे जून स्कुलाक वतली ते नवे शाळेन वतली म्हणून आणि म्हाका खात्री आसा आणि हावे आमच्या सगळ्या ग्रामस्थाक सांगला पीटीए मेम्बर्जांक सांगला की ते भरगी ज्यांना स्कुला वतली जुना त्यांना नव्या स्कुलात हावू त्यां त्यांच्या बरोबर एंट्री करतले पळव की स्कूल स्कुलाची कशी रिपेर आणि रेनोवेशन झाला ते ताजे ताजे मधी हा फाउट मारतले पण काम कसे चला ते कियाक हावे सगळ्याक सांगला आणि सगळ्या सांगला सांग जितली जितली कामं आमची मतदारसंघात चालू असा आणि चालू आता जातली ती जाता तितले बेगीन चालू करपाचो माझा प्रयत्न असता आणि जी कामं चालू असा या तीन कितली पूर्ण झाल्या आणि कितली स्टेजीर कंप्लीट झाल्या आणि ती इनॉग्रेट करपाचे मार्गार असा आणि कशे त्यांचे काम झालं ते हो का। सगळे इन्स्पेक्शनाक आता मजे राऊन सुरू जातले आणि ते पण घटना झाली हा हंगा माफी मागता पुराय स्कुलाचे टिचराकडे सगळे पेरंट्सांकडे पीटीए कडे आणि आमचे पंचायतीकडे की आमचे मीन एक असं अनफॉर्चुनेट इन्सिडंट झालो आणि त्या चल त्या कट पडलो एक असं त्या इलेक्ट्रिशन सारखं फॅन लाव नाशिल्लो म्हणून पण आता मला इंजिनियरान प्रॉमिस केला की जे हे रिपेर जात त्यांना प्रॉपर फुल ह्या स्कुलाचे फुल रिपेर रेनोव्हेशन म्हणजे किती ફૂલ ફોલ સિલિંગ યતું નવે ફેન યુ નવેલૅ્રિકલ કનેક્શન્સ યવ ખિડક યતલ્ય નવે ફ્લોરિંગ ન્યૂ ટોયલેટ બ્લૉક